संपूर्ण राज्यासह देशभरात मोठ्या उत्साहात लाडक्या गणपती बाप्पाचे आगमन झाले आहे. अनेक राजकीय नेत्यांच्या घरी गणपती बाप्पा विराजमान झाले आहेत. गणरायाची सेवा करण्यासाठी गणेश भक्त सज्ज आहेत. महाराष्ट्रात गणेश उत्सव मोठ्या उत्साहाने व आनंदाने दरवर्षी साजरा करण्यात येतो. कवाड खुर्द ग्रुप ग्रामपंचायतीचे माजी सरपंच तथा भाजपा युवा मोर्चा भिवंडी ग्रामीण अध्यक्ष निलेश गुरुनाथ गुरव व भिवंडी पंचायत समितीचे माजी सभापती नमिता निलेश गुरव व गुरव कुटुंबियांनी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी 5 दिवसीय भिवंडी तालुक्यातील कवाड येथे गणपती बाप्पाची विधिवत पूजा अर्चना करत मनोभावाने गणरायाची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. सगळ्यांच्या जीवनातील दुःख दूर होऊन सुख समृद्धी हो हीच गणपतीच्या चरणी प्रार्थना करत असल्याचे निलेश गुरव म्हणाले. कुटुंबीय एकत्र येत गणेश उत्सव साजरा करतात. आज गणपती बाप्पा आला, आनंद झाला आहे. राज्यात आनंदमय वातावरण आहे. भिवंडी शहर व ग्रामीण भागात गणपती बाप्पाचे आगमन झाल्याने सर्व देशवासियांना गणपती बाप्पाला शुभेच्छा दिल्या आणि सुख समृद्धीसाठी प्रार्थना केली. गणपती बाप्पाच्या मखराला आकर्षक रोषणाई करण्यात आली आहे. तसेच बाप्पाच्या दर्शनासाठी भाविक भक्त मोठ्या श्रद्धेने येत आहेत. मोठ्या आनंदाने गणपती बाप्पाची मनोभावाने सेवा करताना दिसत आहे.
खरोखर म्हणजे श्रावण महिन्यात आपला गणपतीचा हे सण येतो, खरोखर एकदम चांगल्या प्रकारे होतो ना, खरंच आनंदात होतो. हा, चांगली काय बा, सुखाचा ठेवा, व्यवस्थित दरवर्षी येत राहावं, सगळ्यांचा सण साजरा व्हावा.
आज बघितलं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाही तर संपूर्ण देशामध्ये गणेशोत्सव सण साजरा होत आहे. हा सण अतिशय उत्साहाने आनंदाने साजरा होत आहे. आज आपण बघितलं तर आपण जेव्हा गणेशाची पूजा, गणपती बाप्पाची पूजा आपण घरामध्ये करतो, त्यांची स्थापना करतो, आपला जो वातावरण असतं तो एकदम आनंदीमय होतो आणि घरामध्ये सुख समृद्धी आणि शांती प्रस्थापित होते. आज मी या ठिकाणी संपूर्ण भिवंडीवासियांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि सर्वांना सुख समृद्धी आणि आरोग्य लाभो अशी मी या ठिकाणी प्रार्थना करतो. जवळजवळ 15 ते 16 वर्षापासून माझ्या घरी गणेश बाप्पाची स्थापना होते आणि सर्व आनंदाने या ठिकाणी सर्वजण येतात.
आम्ही सर्वांना हेच सांगेन की आपण जेव्हा गणपती बाप्पाची 5 दिवस किंवा 10 दिवस मनोभावे पूजा करतो, जेव्हा विसर्जन करताना त्यांना व्यवस्थित आणि सांभाळून आपण सर्वांनी त्यांचं विसर्जन करण्यात यावं.
रासायनिक पदार्थ.
इको फ्रेंडली राहून आपण मातीची वगैरे मूर्ती हे करावी, जेणेकरून आपल्याला नैसर्गिक हानी होणार नाही, याची आपण सर्वांनी काळजी घेतली पाहिजे.